एका पेपरवर असतानासुद्धा हे अशा पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे. त्याच्यासाठी Garden डिपार्टमेंटची परमिशन आहे का? दुसरी गोष्ट, त्यांनी जर का नेहमी पालिका सांगत असते की आपलं झाडे जगवा, झाडे लावा, तर तुम्ही जर का बघाल तर या सुशोभीकरणाची कशी प प्रकारे त्यांनी वाट लावलेली आहे. हे डेब्रिज जे आहे हे तुम्ही बघत असाल, हे चार पाच दिवसापासून हे रॅबिट इथे पडलेलं आहे. पालिकेचे कर्मचारी हे आज निवडणुकीमध्ये बिझी आहेत, पण ह्याच हे योग्य आहे का? हे करण्यापेक्षा, दरवाजा लावण्यापेक्षा हा दरवाजा जो लावला आहे हा कोणाच्या पैशातून आला? हा कोणाच्या आमच्याच टॅक्समधून मेंटेनन्स डिपार्टमेंट करणार. आमचे म माजी महापौर Kishori Pednekar यांचा आहे आणि बाकी राजकीय पक्ष पण आहेत, त्यांनी याचा निषेध नोंदवला पाहिजे, कारण याचं सुशोभीकरण अगोदरही किशोरीताईंनी केलेलं होतं. हे जे लाईट्स वगैरे लावले आहेत त्याही त्यांनी केलेला होता.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai News आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत ते दाखवत असतो, मांडत असतो. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहे. स्थानिकांचे प्रश्न, स्थानिकांच्या तक्रारी या देखील आपण या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो, दाखवतच असतो. आपण आता करी रोड उद्यान या ठिकाणी आलेलो आहोत. हा परिसर म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता, इथे जवळच पिंपळेश्वर इमारत आहे, त्याच्या मागच्या बाजूला पिंपळेश्वर मंदिर आहे. पिंपळेश्वर मंदिर अतिशय सुप्रसिद्ध ह्या विभागात मानलं जातं. हे करी रोड उद्यान, या करी रोड उद्यानाची काही तोडफोड झाली आहे, कुठेतरी नियमबाह्य काम झालं आहे अशी शंका किंवा अशी तक्रार इथल्या स्थानिकांनी नोंदवली होती आणि त्याच अनुषंगाने आपण त्याचा मागोवा घेतोय. साहेब, स्वागत आहे आपलं. काय नाव आपलं?
Gaurav एक्कल.
Gaurav जी, नेमका काय विषय सांगायचा आहे तुम्हाला?
विषय हा आहे की ही जर का तुम्ही भिंत बघत असाल, ही पालिकेनी पालिकेच्या नियमानुसार ही अयोग्य आहे. ह्याच्यासाठी हा निषेध आम्ही नोंदवलेला आहे. ह्याचा सारांश असा आहे की आपले निवडणूक आयोग आहे, त्यांच्या निवडणुकीसाठी एका एका दिवसासाठी त्यांनी त्यांना या जागेचा एक्सेस व्हावा किंवा एंट्री व्हावी त्याच्यासाठी त्यांनी पालिकेसाठी पालिकेला त्यांनी अर्ज केलेला होता आणि पालिकेच्या Garden डिपार्टमेंटनी हे मेंटेनन्स डिपार्टमेंटनी हे केलेलं आहे. पण मुद्दा हा आहे की नियमानुसार कुठल्याही Garden डिपार्टमेंटचं जी पालिकेचं जी Garden डि Garden आहेत त्याच्यात आरक्षितमध्ये कुठल्याही प्रकारचा अनधिकृत बांधकाम किंवा तोडकाम किंवा काही करू शकत नाही. तर हे एका पेपरवर असतानासुद्धा हे अशा पद्धतीचं बांधकाम केलेलं आहे. त्याच्यासाठी Garden डिपार्टमेंटची परमिशन आहे का? दुसरी गोष्ट, त्यांनी जर का नेहमी पालिका सांगत असते की आपलं झाडे जगवा, झाडे लावा, तर तुम्ही जर का बघाल तर या सुशोभीकरणाची कशी प प्रकारे त्यांनी वाट लावलेली आहे. आणि ते जर का ते झाडं झाडं तोडलेलीच आहेत, कारण ही पूर्ण कंपाऊंड वॉल होती, त्याच्यामध्ये झाडं होती, ती झाडं त्यांनी तोड ही तरी दोन फुटाची ही जी आता घाट झाडं दिसत आहेत, ही ज्या पूर्ण ही दहा दहा फुटाची तरी झाडं आहेत.
झाडं तोडली आहेत का Gaurav जी? केवढी उंचीची झाडं होती सुमारे? दोन फूट नाही, जवळजवळ दहा वीस फुटा, दहा पंधरा फुटाची, पंधरा फुटाची झाडं.
हो, ती झाडं त्यांनी फुटलेली आहेत. तुम्ही जर का इकडे बघाल ते नारळाचं झाड, तेही त्यांनी तसंच करून ठेवलेलं आहे. तर फक्त एका दिवसाच्या या मतदानासाठी Garden डिपार्टमेंट, जो मुलांचा खेळण्याची जागा आहे, जिच्यात जॉगिंग पार्ट चालते, ज्याच्यात फुटबॉल मुलं खेळतात, क्रिकेट खेळतात, त्या त्या जागेमध्ये हे योग्य आहे का? दुसरं, जे त्यांनी हा गेट बांधलेला आहे ते जर का कितपत योग्य योग्य आहे, जे कडा आहे किंवा त्या साईडला कधी खेळताना चेंडू बाहेर गेला तर हे जे आता टोकेरी बाग आहे त्याच्यात कितपत योग्य आहे आणि त्याला काही अपघात झाला तर पालिका किंवा राजकीय नेते किंवा कुठ ज्यांनी ही परमिशन दिली ते जबाबदार करणार आहेत का? तर हे ने हे एवढंच आहे की तुम्ही जर काही कंपाऊंड वॉल किंवा काय करण्यापेक्षा जर मतदानासाठी हे जे काम केलेलं आहे ते पूर्ववितपणे तुम्ही करून द्यावं, हीच आमच्या स्थानिकांची इच्छा आहे आणि हीच आम्ही आम्ही मागणी करत आहे. ह्याच्यात पालिकेच्या राजकीय पक्षांनी व पालिकाच्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यात पूर्णतः लक्ष देऊन हे पूर्ववत आणावं याची आम्हाला अपेक्षा आहे. <clears throat> कारण आजच्या ह्या घडीमध्ये सगळे अधिकारी, सगळे डिपार्टमेंट, सगळे राजकीय पक्ष आपल्या इलेक्शनच्या कामात बिझी असतात, पण तरी वीस तारखेच्या नंतर एक आठवड्याभरात हे काम पूर्ववत आणून परत सुशोभीकरण आणि परत जशी जी भिंत होती, जसं सुशोभीकरण होतं तसं पूर्ववत आणावं ही आमची इच्छा आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
Gaurav जी, एक मुद्दा बरोबर आहे आपला की आपलं आपलं असं म्हणणं हे सार्वजनिक महानगरपालिकेचं उद्यान आहे, याचं नुकसान नाही झालं पाहिजे, लोकांना याच्या सुविधा पूर्ण मिळाल्या पाहिजेत. परंतु परवा मतदान आहे वीस तारीख वीस तारखेला आणि हा मतदानाचा उत्सव सर्व मतदार साजरे करत असतात आणि सगळं संपूर्ण जनतेसाठी हा एक वेगळा उत्सव देखील मानला जातो. आपण आपला प्रतिनिधी निवडून या ठिकाणी पाठवत असतो, त्यासाठी इलेक्शन आयोगाने हे सगळं उभारलेलं आहे. इकडे बाजूला मतदान केंद्र बहुतेक इथे या ठिकाणी उभारणार आहेत, परंतु त्या अनुषंगाने हे केलेलं आहे असं दिसतंय. तरी देखील मग असं तुम्हाला का वाटतं की हे चुकीचं झालं आहे?
कारण ह्याच्यात हे ही Garden डिपार्टमेंट जे आहे किंवा Garden आपलं जे आहे त्याच्यात अनधिकृत तुम्ही खड्डेही बांधू शकत नाही. त्याच्यात तुम्ही काही बंद बांधकाम करताना त्याच्यासाठी रीतसर परमिशन असते. जे कागदावर नियम आहेत ते डावलून हे कुठेतरी केलेलं आहे, त्याच्यासाठी हा आक्षेप आहे. कारण हे तुम्ही स्थानिक रहिवाशांना न तुम्ही घेतलात का विचारात, तुम्ही राजकीय पक्षांना घेतलात का त्याच्यात त्याच्यात आमच्या राजकीय पक्षांनी याचा आक्षेप नोंदवला काय? कारण नियम हे मला आत्ता इकडे सांगायची गरज नाही. जे गार्डनचे नियम आहेत, जे अनधिकृत बांधकाम किंवा हे काही करायचं असते त्याचे नियम हे नेहमी ठरलेले आहेत. ते ही रिझर्व जागा आहे. Garden डिपार्टमेंट Garden जे असते, जे मा महानगरपालिकेचं Garden असते ते रिझर्व असते, त्याला कुठल्याही प्रकारचा दुखापत किंवा रिझर्व काही बांधकाम किंवा काही विदाऊट परमिशन ते करू शकत नाहीत.
त्याच्या नि हे ते डावलून तुम्ही हे केलेलं आहे. हेच जर का सामान्य नागरिकांनी किंवा कुठल्या सा सामान्य रहिवाशांनी केलं असतं तर त्याच्यावर खूप सारे कायदे आणि त्याला खूप सारे नियम सांगितले गेले असते. मग हे पालिकेने जे केलेलं आहे, जे कोणी कोणीही केलेलं असेल, ज्याच्यात कोणाचा सपोर्ट असेल, कोणी राजकीय पक्षाचा सपोर्ट असेल किंवा काही की बाबा त्यांनी सांगितलं असेल की नाही आमचं प आमचं निवडणुकीसाठी केलेलं आहे. निवडणूक ही एक फक्त मुद्दा आहे, पण हे जे काम आहे हे योग्य आहे का हे स्वतः मी राजकीय पक्ष आणि महानगरपालिकेला विचारतोय. हे जी बांधकाम केलेलं आहे ते कितपत योग्य आहे? हे जे टोकेरी आहे, चेंडू त्या साईडला गेला की मुलांना जर का तिथे जायचं आणि तिथे दुखापत झाली तर हे योग्य आहे का?
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
तुमचं म्हणणं की ह्या गेटवरती असलेले हे टोकेरी लोखंडी पार्ट्स आहेत, याबद्दल तुम्ही आक्षेप घेताय का?
पूर्ण जागेवर ही आक्षेप म्हणजे ही पूर्ण भिंत जशी होती ती तशीच करून त्याची एक पूर्ण जाळी होती ती तशी पूर्ववत आणि प्लस शुभ सुशोभीकरण करावं. कारण ह्या जागेवर पूर्ण पहिला सुशोभीकरण याची जर का तुम्ही पहिल्याची जर का व्हिडिओ बघाल तर ह्याच्यात पूर्ण भिंत होती, त्याला कंपाऊंड वॉल होती, प्लस त्याला खेळ मा सिनियर सिटीजनना खेळण्यासाठी व्यायामासाठी ही जागा अजून निवडलेली होती. त्याच्यानंतर त्याच्यात तुम्ही बघा तिथे त्या लोकांनी इथे जी इकडे जी एक हे होतं व्यायाम करायची जागा होती ती त्यांनी कोपऱ्यात टाकलेली आहे. इथे जी झाडं होती ती त्यांनी तोडलेली आहेत. हे योग्य आहे का? मग हे हे करण्यापेक्षा दरवाजा लावण्यापेक्षा हा दरवाजा जो लावला आहे हा कोणाच्या पैशातून आला? हा कोणाच्या आमच्याच टॅक्समधून मेंटेनन्स डिपार्टमेंट करणार. मग हे करण्यापेक्षा ही पूर्ववत वॉल जी आहे ती आमचं म्हणणं एवढंच आहे की ही पूर्ववत वॉल करावी आणि पूर्ववत परत सुशोभीकरण करून ते तसंच ठेवावं आणि शक्य असेल तर Garden डिपार्टमेंट गार्डनमध्ये काही इजा होणार नाही हे बघावं. हे खड्डे तुम्ही पाडताय, परत हे तुम्ही खड्डे, परत हे गेट भिंत तोडताय, हे योग्य आहे का? गार्डनला दुखापत करणं किंवा गार्डनची जी वास्तू आहे त्याला अनधिकृतप्रमाणे आपल्या सोयीनुसार जर का ते बदलणं ते योग्य आहे का? हे सरकारला स्वतः आपण रहिवासी म्हणून आम्ही आज विचारतोय. आम्ही त्याच्यासाठी हा पूर्ण रहिवाशांकडून आम्ही निषेध करतोय. मुद्दा हा आहे की आपले जे आपण जे निवडणुका का घेतो की या निवडणुकीमधून आपले कुठलेही प्रतिनिधी, आपण निवडून दिलेले प्रतिनिधी त्या सभेत जाऊन आमचे प्रश्न मांडावे असे आम्ही त्यासाठी आम्ही त्यांना निवडून देतो. जर का हे प्रतिनिधी हे त्याकडे पॉलिसीज तयार करतात आणि त्याला डावलून जर का हे काम होत असेल तर हे योग्य आहे का? आणि मग आम्ही हे प्रतिनिधी निवडून दिलं ते प्रतिनिधी गप्प का आहेत? हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे ज्याचा विचार केला जावा. मी अजून एक तुम्हाला मुद्दा निदर्शनात आणून देतो की हा वॉर्ड आमचे म माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचा आहे आणि बाकी राजकीय पक्ष पण आहेत, त्यांनी याचा निषेध नोंदवला पाहिजे. कारण याचं सुशोभीकरण अगोदरही किशोरीताईंनी केलेलं होतं, हे जे लाईट्स वगैरे लावले त्याही त्यांनी केलेला होता.
तर हे जे आत्ता तुम्ही महानगरपालिकेचं जर का काम बघत असाल, हे जे टोक आहे हे कितपत योग्य आहे की ह्याच्यात जर का लहान मुलं इथे खेळतात, इथे फुटबॉल चालतो, लहान मुलांना तुम्ही काही रोखू शकत नाही. ही जर का त्या साईडला जाऊन इथे काही दुखापत झाली तर, किंवा माझ्या मागणीनुसार हे फक्त तुम्ही काढलात तर हा फक्त गेट लावून हा कितपत योग्य आहे. इथून जर का मुलगा त्या साईडला चेंडू घ्यायला गेला आणि पडला तर हे कितपत योग्य आहे. त्याच्यासाठी ही भिंत आणि कंपाऊंड वॉल केलेली होती, त्याला डावलून तुम्ही हे पूर्ण केलं हे चुकीचं आहे. तर आणि दुसरी गोष्ट की मैदानासाठी हा मैदानाचा जो राखीव भाग आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारची तुम्ही काही बांधकाम किंवा काही खड्डे पाडू शकत नाही. ते एका पेपरवर असतानासुद्धा निवडणूक आधी एका दिवसाच्या निवडणूक आयोगासाठी निवडणुकीसाठी हे सगळं बांधकाम तुम्ही केलेलं आहात, हे योग्य आहे का, ह्याच्यावर ह्याचा विचार केला जावा. त्याच्यानंतर जर का आपले येणारे जर का प्रतिनिधी आहेत, जे कुठले राजकीय पक्ष निवडून येतील ते पुढे किती प्रकारे सरकारला हा जाब विचारतील ह्याच्यावरही आपण विचार केला पाहिजे. कारण सामान्य जनता पक्ष ह्याच्यावर नक्की विचार करून आम्ही मतदान करणार आहोत. तर हे नक्की तुम्ही बघावं. हे डेब्रिज जे आहे हे तुम्ही बघत असाल, हे चार पाच दिवसापासून हे रॅबिट इथे पडलेलं आहे. पालिकेचे कर्मचारी हे आज निवडणुकीमध्ये बिझी आहेत, पण ह्याच हे योग्य आहे का? पालिका इकडे आज डासांचं आणि आपल्या रोगा रोगराई पसरत आहे, त्याच्यात हे जर का काम होत असेल तर हे योग्य प्रकारचं आहे का, हे ह्याच हाही मुद्दा विचारात घ्यावा असं मला वाटते.
आतमध्ये काम केल्यानंतर या ठिकाणी डेब्रीज पडलेलं आहे, पण हे परंतु हे डेब्रीज वेळेवर उचललं गेलं नाही. किमान याला आठवडा होत आला, परंतु हे डेब्रीज आहे तिकडे आहे. संबंधितांनी याचा या डेब्रीजच्या अनुषंगाने इथे डासांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, इकडच्या नागरिकांचं लोकांचं जीवन धोक्यात येऊ शकतं, असं देखील या ठिकाणी आक्षेप नोंदवलेला आहे. हे Gaurav एकल होते, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी या ठिकाणी या विषयाचा निषेध नोंदवलेला आहे. निवडणूक आयोगाने केलेलं काम किंवा महानगरपालिकेने हे घडवून आणलेला हा प्रकार, याबद्दल यांनी संताप व्यक्त केलेला आहे. याची पूर्ववत दुरुस्ती करण्यात यावी, झाडं अशा पद्धतीने तोडली जाऊ नयेत, कंपाऊंड वॉल पूर्ण पूर्ववत बांधावी, अशी त्यांनी या ठिकाणी मागणी देखील केलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.